श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जावो ही श्री स्वामी समर्थ महाराजाला प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या 21 तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे आणि हा योग जो आहे तो हा बार बार येत नाही. खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि खूप सोन्यासारखी संधी आलेली आहे. तर या सोन्यासारख्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. तर ही माहिती देणार आहे. गुरुपुष्यामृताच्या दिवशी प्रत्येक पुरुषाने, प्रत्येक महिलांनी हे अवश्य एक काम करायचं आहे. तसे तर 5 ते 6 मी कामं सांगणार आहे. याच्यापैकी एक केलं तरी आयुष्य आपलं बदलून जाईल, आयुष्याचं सोनं होईल, भाग्य उजळेल आपलं. तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे ही सविस्तर माहिती देणार आहे. येणाऱ्या 21 तारखेला गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृताचा हा योग जो आहे हा गुरुवारी येतो. येणाऱ्या 21 तारखेला 21/8/2025ला हा गुरुपुष्यामृत आहे. या दिवशी हा दिवस कसा साजरा केला जातो? या दिवशी आपल्या गुरूंची सेवा केली जाते. या दिवशी आपल्या गुरूंचा पूजा केली जाते. या दिवशी आपल्या गुरुचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. या दिवशी आपल्याला ओम श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हटला जातो. या दिवशी आपल्या गुरुचा आपल्याला जेवढ्या सेवा करून करू शकतो तेवढ्या सेवा करून आशीर्वाद प्राप्त करायचा दिवस असतो. या दिवशी शुभ कार्य म्हणजे या दिवशी आपले जे स्वामी समर्थ महाराज, आपले गजानन महाराज, शिर्डी साईबाबा या तिन्हीपैकी कोणत्याही एका देवाची पूजा केली तुम्ही तर या तिघांनाही पोहोचते. दत्तगुरूंची सेवा तुम्ही करू शकता. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून अवश्य गुरुचरित्राचं पारायण, जो कोणी व्यक्ती या दिवशी गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच्या आयुष्यामधल्या सर्व समस्याचं निवारण होतं. जो व्यक्ती गुरुपुष्यामृताच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करतो त्याच्या 100% समस्या काय सर्व दुःख नष्ट होतात. नंबर 2, जो व्यक्ती गुरुपुष्यामृताच्या दिवशी विजय ग्रंथ गजानन महाराजाचे 21 अध्यायाचं विजय ग्रंथाचं पारायण करतो, याच्यामध्ये 21 अध्याय आहेत, त्या माणसाच्या जीवनामधल्या सर्व गोष्टीवर विजय प्राप्त करतो तो व्यक्ती. त्या व्यक्तीला प्रत्यक्षात गजानन महाराज प्रत्यक्षात दिव्य याच्यामध्ये दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत आणि त्याच्या सर्व समस्या नष्ट होतात. म्हणून विजय ग्रंथाचं तुम्ही 21 अध्यायाचं पारायण अवश्य करू शकता. एक दिवस वर्षात तुम्ही नक्की देऊ शकता. तिसरी महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुपुष्यामृताच्या निमित्ताने तुम्ही गजानन महाराजाचं गजानन महाराज प्रार्थना स्तोत्र हे फक्त 20 मिनिटाचं आहे, ही सुद्धा सेवा करू शकता. चौथी सेवा ही आहे स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाचा हे जे नित्यसेवा आहे तर हे पूर्ण एक आसनी पारायण करायचं, 11 माळी जप करायचा आहे आणि 21 अध्यायाचं पारायण एक आसनी 2 तास लागतात आपल्याला, 11 माळी जप करायचं आहे. स्वामी समर्थाच्यांनी ही रुजू सेवा करायची आहे. आयुष्यातले वर्तमान वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ ह्या तिन्ही याच्यातल्या समस्या आपल्या नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून गुरुपुष्यामृताच्या दिवशी ह्या सेवा करू शकतात. ह्या सेवा नाही तुम्ही ह्या सेवापैकी कोणत्याही जसं जमल तसं तुम्ही ही सेवा करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा ही खूप खूप प्रचंड शुभ मानल्या जाते. 11 माळी ओम श्री गुरुवे नमः हा जप करून पहा, खूप प्रसन्न वाटेल. कोणत्याही प्रकारची चिंता असेल, कोणतंही आपल्याला काही एखादं टेन्शन आपल्याला खात असेल तर ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः मन शांत ठेवून एका चित्ताने एका ठिकाणी बसून हा जप करून पहा, खूप प्रसन्न वाटतं. आणि प्रसन्न वाटून आपल्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन असेल तर ते टेन्शन दूर होतं. आणखीन शुभ कार्य काय करू शकतो? गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा दिवस एवढा शुभ मानला जातो. या दिवशी कोणतंही नवीन बिझनेस, एखादा नवीन तुम्ही एखादं काहीतरी एखादा व्यवसाय चालू करता, एखादा नवीन कामाची सुरुवात करू शकता, त्याच्यामध्ये कधीही तुम्हाला 100% यश प्राप्त होईल. कारण आपल्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. कारण हा जो दिवस आहे तर लोक वाट पाहतात या दिवसाची. या दिवशी म्हणजे गृहप्रवेश करू शकता, या दिवशी नवीन घराचं म्हणजे नवीन घराची खरेदी करू शकता, या दिवशी नवीन प्रॉपर्टी घेऊ शकता, या दिवशी तुम्ही नवीन सोनं थोडं तरी घरामध्ये लक्ष्मी, कारण कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करावी, लक्ष्मीचा वास राहावा, आपल्या घरामध्ये पैशावर पैसा टिकून राहावा, आपल्या घरामध्ये खर्च कमी राहावा, कमी व्हावा आणि अधिक लक्ष्मीमध्ये प्राप्ती व्हावी. म्हणून लोक काय करतात, एक सोन्याचा सिक्का आणून त्याची षोडशोपचार पूजा करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवतात. कारण हा गुरुपुष्यामृताचा दिवस सोनं, चांदी, नवीन गाडी, नवीन घर, बंगला, नवीन कार हे घेण्यासाठी हा दिवस असतो. हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणून गुरुपुष्यामृत हा योग जो आहे तर हा खूप कमी वेळा येत असतो. म्हणून या दिवशी या गोष्टींची खरेदी, या वस्तूंची खरेदी करू शकता. सेवा सांगितलेल्या आहेत मी, या सेवा कोणत्याही तुम्हाला जसं जमतील तसं तुम्ही ह्या सेवा करू शकता. काहीच नाही जमलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्तोत्र आहे, ते हे एक स्तोत्र मनापासून तुम्ही वाचलं आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मनापासून श्रद्धेनं जर तुम्ही हा जप केला तर तुम्हाला सर्व गुरुचरित्राचं पारायण केल्याचं तेवढंच फळ मिळेल. स्वामी चरित्र सारामृत पारायण केलं त्याचं फळ मिळेल. अक्कलकोट स्तोत्र वाचतं फक्त हे 5 ते 7 मिनिटाचं आहे. गजानन महाराजांची बावणी ही फक्त मोजून 5 मिनिटाची आहे, ही सुद्धा तुम्हाला केली तर गुरु हे जे 21 अध्यायाचं विजय ग्रंथ आहे ते 21 अध्यायाचं विजय ग्रंथाचं सर्व काही त्याच्यामध्ये आहे. गजानन महाराजाचं प्रार्थना स्तोत्र आहे का त्याच्यामध्ये पण तेच आहे. म्हणजे विजय ग्रंथ 21 अध्यायाचं ते करा किंवा गजानन महाराजांचं प्रार्थना स्तोत्र किंवा मग गजानन महाराजाची बावणी, या तिन्हीपैकी तुम्ही तिन्हीपैकी कोणतीही एक सेवा करू शकता. ती स्वामीला पण पोहोचू शकते, साईबाबांना पण पोहोचते आणि गजानन महाराजांना, या तिन्हीपैकी करू शकता. किंवा दत्त म्हणजे गुरुचरित्र पारायण एक किंवा स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायांचं 2 ही सेवा किंवा नंबर 3 अक्कलकोट स्वामींचं अक्कलकोट स्तोत्र, हे 3, या तिन्हीपैकी कोणती पण एक सेवा तुम्ही करू शकता. 52 श्लोकी गुरुचरित्रसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे जे आहे तर ह्या 3 सेवा मी सांगितलेल्या आहेत गजानन महाराजांच्या पण स्वामी समर्थ महाराजांच्या. तुम्हाला जशा जमतील तशा ह्याच्यातून तुम्हाला वेळाप्रमाणे तुमच्या तुम्ही करू शकता. ओम श्री गुरुवे नमः हा जप अवश्य करावा. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या चिंता असतील, कितीही टेन्शन असू दे, आपलं ते नाहीसं झाल्याशिवाय राहत नाही. कारण हा जो दिवस आहे तर हा खूपच शुभदायी मानला जातो. या दिवशी एवढी एवढी केलेली सेवा आपल्याला लाखभर ढीगभर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून हा दिवस खूप पवित्र मानला जातो, शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्याची तयारी आपल्याला करायची असेल, शुभ कार्य करायचं असेल तर शुभ मुहूर्ताची लोक वाट पाहतात, शुभ दिवसाची वाट पाहतात, शुभ योग कधी येणार त्याची वाट पाहतात. म्हणून हा एकमेव दिवस असतो. जसा अक्षय तृतीया आपण मानतो तसंच हा दिवस आहे. जसा दिवाळीचा सण आपण मानतो तसा हा दिवस आहे. या दिवशी श्री माता म्हणजे या दिवशी विष्णूची सेवा करणं खूप शुभ मानल्या जाते. श्री हरी विष्णूला आपल्याला जेवढी होईल तुळशी म्हणजे विष्णुप्रिय तुळशी आहे, पिवळ्या वस्त्राचं दान करू शकता. पिवळे वस्त्र अंगावर जो व्यक्ती या दिवशी पिवळ्या वस्त्राचं म्हणजे पिवळे वस्त्र परिधान करतो त्याचं आरोग्य कधीच म्हणजे त्याच्या आरोग्याला कोणती हानी होत नाही, त्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत नाही, त्याला कोणत्याही प्रकारची भूतबाधा होत नाही, त्याला भानामती जे म्हणतात तर ती होत नाही. म्हणून या दिवशी शक्यतो गुरुवारी गुरुपुष्यामृताच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे अवश्य प्रत्येक व्यक्तीनं पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. कारण या दिवशी पिवळा रंग हा विष्णुप्रिय हे आहे. श्रीहरी विष्णूची तुम्ही जेवढी होईल तेवढी तुम्ही पूजा आराधना करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीचं श्री सुक्तमचा पाठ बोलू शकता, वाचू शकता किंवा श्रवण करू शकता. माता लक्ष्मीची पूजा करू शकता. लक्ष्मीनारायणाची जोड्याने पूजा केल्यानंतर दोघांचे आशीर्वाद प्राप्त होतात. जेवढं होईल तेवढ्या तुम्ही सेवा करू शकता. तर ह्या झाल्या सेवा आणि पूजा मी सांगितलेली आहे आणि पारायण कोणते करायचे आहे ते सांगितलेले आहे. आता पुढच्या वळूया, या दिवशी काय करू नये. या दिवशी शक्यतो खोटं बोलू नये, या दिवशी नखे कापू नयेत, या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये, या दिवशी राग राग करू नये. या दिवशी कोणत्याही प्रकारचं आपल्याला टेन्शन असेल तर त्या टेन्शनातून बाहेर येऊन दुसऱ्या गोष्टीकडे वळायचा प्रयत्न करावा. कोणाचंही मन दुखेल असं वागू नयेत. या दिवशी जेवढं होईल तेवढं दान करावं. आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, पितरांच्या म्हणजे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितरांचं नाव घेऊन त्यांच्या आवडीची वस्तू एखाद्या गरीब व्यक्तीला आपण दान करावी, त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशी प्रार्थना करावी. कारण दाना एवढं पुण्य कशातच नाही. नामस्मरण आणि दान. कोणताही देव असा कधीच म्हणत नाही की तू संकटामध्ये ये आणि हे माझ्यासाठी कर. बिना संकटाचं तुम्ही फक्त नामामध्ये खूप पावर आहे. जेवढं तुम्ही नाम, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे, म्हणून नामस्मरण आणि आपल्याच्यानी आहे आपल्याकडे तर आपण नक्कीच देऊ शकतो. म्हणून आपल्याकडे असेल एवढं एवढं असेल तर त्याच्यातलं एवढा एवढा कण द्या. आपला भाव काय आहे, भाव तिथे देव असतो.
म्हणून आपल्याला हे दान करायचं आहे. या दिवशी कुठल्याही म्हणजे व्यक्तीचं मन दुखेल असं आपल्याला वागायचं नाही, खोटं बोलायचं नाही, अशा सेवा करायच्यात आहे. आणि गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्याला काय करायचं, विष्णूच्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या भटजीला 21 रुपयाचं दान करून त्याला एखादं वस्त्र, पिवळ्या रंगाचं वस्त्र दान करून त्याचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. आपल्या मुलांना जे आपले शिक्षक आहेत, ज्या टीचर आहेत, ज्या शिकवतात, त्यांना एक छोटीशी वस्तू घरी आणून त्यांचा मान सन्मान करा, एक छोटीशी वस्तू भेटवस्तू द्या आणि आपल्या मुलांना त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद प्राप्त करा. खूप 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 हे इतकं शुभदायी मानलं जातं. तर हे असं तुम्ही या दिवशी करू शकता. तर येणाऱ्या 21 तारखेला गुरुपुष्यामृत 2025मधला ऑगस्ट महिन्यामधली ही माहिती सांगितलेली आहे. ही आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. इथे थांबूया. श्री स्वामी समर्थ.